शाहूवाडी panhala विधानसभा मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा महायुतीचे उमेदवार आमदार विनय कोरे यांनी माजी आमदार सत्यजित पाटील यांचा पराभव केला. कोरे यांनी 36,833 मताधिक्य घेऊन जनसुराज्याच्या विजयाची पताका फडकावली. विशेष म्हणजे सावकरांनी शाहूवाडी तालुक्यातून सत्यजित पाटील यांच्यापेक्षा 10,000 मतं जादा घेऊन आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा जणू ट्रेलर दाखवला. या पराभवानं सत्यजित पाटील यांच्यासमोर आव्हानांचा डोंगर उभा राहिलाय.
शाहूवाडी तहसील कार्यालयातील जुन्या शासकीय गोदामात निवडणूक निर्णय अधिकारी समीर शिंगटे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. शाहूवाडी panhala विधानसभा मतदारसंघात 2,41,987 मतदान झालं होतं. निवडणूक जाहीर झाल्यापासून आमदार विनय कोरे यांच्या बाजूनं एकतर्फी निवडणूक होणार असं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर पुन्हा आमदारकीच्या निवडणुकीला उभे राहिले. त्यानंतर ही निवडणूक चुरशीची बनली. दरम्यान आमदार विनय कोरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रचार सभा घेतली होती. या सभेत खासदार धैर्यशील माने यांनी केलेल्या वक्तव्याचा परिणाम शाहूवाडीत झाला. त्यामुळे एकतर्फी वाटणारी निवडणूक वेगळ्या वळणावर येऊन ठेपली. ही बाब आमदार विनय कोरे यांच्या लक्षात येताच त्यांनी खासदार धैर्यशील माने यांना प्रचारापासून बाजूला ठेवून शाहूवाडी तालुक्यात पडद्यामागून जोडण्या लावल्या. विरोधकांना याचा थांगपत्ता लागला नाही. त्यामुळं शाहूवाडी तालुक्यातून सत्यजित पाटील यांचं मतदान कमी झालं. इथंच सत्यजित पाटील यांचा पराभव निश्चित झाला. शाहूवाडी तालुक्यातून सत्यजित पाटील यांना पहिल्या फेरीपासून ते 14व्या फेरीपर्यंत मताधिक्य मिळालं होतं. 14व्या फेरीपर्यंत सत्यजित पाटील यांची 1151 मतांची आघाडी होती. शाहूवाडीतील 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती मतदारसंघात विनय कोरे आणि सत्यजित पाटील यांची काट्याची टक्कर झाली. शाहूवाडी तालुक्यात कोट्यावधी रुपयांची विकास कामं करून विनय कोरेंनी मतदारांना आश्वासित केलं होतं. त्यामुळं 14व्या फेरीनंतर सत्यजित पाटील यांचं मताधिक्य कमी होऊ लागलं आणि विनय कोरे यांच्या विजयाचा मार्ग खुला झाला. 15व्या फेरीपासून panhala तालुक्यातील गावांची मतमोजणी सुरू झाली आणि सावकरांनी 2981 मतांची आघाडी मिळवली. panhala तालुक्यातून सत्यजित पाटील यांना म्हणावं तसं मतदान झालं नाही. विनय कोरेंना त्यांच्या होम पिचवर 16व्या फेरीपासून ते 25व्या फेरी अखेर 35,681 मतांचं लीड मिळालं. त्यामुळं सुरुवातीला पिछाडीवर असलेल्या विनय कोरे यांनी भरभरून मतदान घेत दणदणीत विजय मिळवला. विनय कोरे यांच्या विजयानंतर शाहूवाडी पन्हाळ्यात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची जोरदार आतषबाजी केली.